1 ऑगस्ट 2024 माननीय सर्वोच्च न्यायालयाचा जो निर्णय लागलेला आहे की वर्गीकरणामध्ये उपवर्गीकरण, या उपवर्गीकरणामुळं पूर्ण देशामध्ये SC ST ज्या अनुसूचित जाती आहेत त्याच्यामध्ये जे सबकास्टरायझेशन केलेलं आहे त्याच्यामुळं दूरगामी असा परिणाम होणार आहे. तो दूरगामी परिणाम म्हणजे आज मातंग, बौद्ध याच्यामध्ये जे आता जे वितुष्ट निर्माण झालेलं आहे हे वितुष्ट पूर्ण देशामध्ये निर्माण होत आहे. ते राजस्थान असो, मध्य प्रदेश असो, पंजाब असो, कर्नाटका असो की आंध्र प्रदेश असो, तर हा जो एकीकृत माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या 5 बेंचनी याच्या अगोदरच 2004ला की या SC STमध्ये सबवर्गीकरण होऊ शकत नाही असा निर्णय दिला असताना सुद्धा माननीय 7 सदस्याच्या खंडपीठाने जो निर्णय दिला आजचा की याच्यामध्ये सबवर्गीकरण करू शकतो असे ते निर्देश दिले, त्याच्या विरोधामध्ये पूर्ण देशामध्ये असा जनप्रलोभ झालेला आहे आणि बऱ्याच मोठमोठ्या पार्टींनी याच्यामध्ये त्यांचा निषेध नोंदवला आहे. आणि त्या ज्या संघटनेनी, ज्या पार्टींनी याच्यामध्ये सहभाग, भारत बंदमध्ये सहभाग नोंदवला त्यांनाही आमचा खारीचा वाटा म्हणून या नांदेडमधून आम्ही महात्मा फुलेचा पुतळा ते कलेक्टर ऑफिस रॅलीच्या माध्यमातून इथल्या ज्या विविध संघटना आहेत, विविध राजकीय पक्ष आहेत, या सर्वांना सोबत घेऊन आम्ही हा मार्च काढलेला आहे आणि माननीय जिल्हाधिकारी यांना आम्ही आमचं निवेदन दिलेलं आहे, ते राष्ट्रपतींना देतील आणि या सर्वांचा इथं सहभाग आहे. जय भीम, जय क्रांती.